लाडक्या बहिणीसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे की बाबा आता प्रतीक्षा संपली आहे की बाबा आता दीड हजार दीड हजाराच्या जागी एकवीसशे रुपये आता कधी मिळणार आहेत, काय आहेत नेमकी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. नेमकं माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री, हे हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक म्हणजे मुख्यमंत्री यांनी नुसताच आता एक काय केलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नुसताच आता या याचा राजीनामा दिलेला आहे की बाबा आता बरेच जणांना महिलेला समस्या पडलेली असेल की बाबा एकनाथ शिंदे साहेबांनी राजीनामा दिलेला आहे, आता आमच्या लाडक्या बहिणीचं काय होईल आणि आम्हाला पैसे मिळणार का नाही याची सर्वांना चिंता हे प्रश्न पडलेला आहे. माननीय आदिती तटकरे जे आपल्या महिला बाल विकास मंत्री आहेत, जे लाडक्या बहिणीचा पूर्ण टोटल नियोजन नियोजन पद्धत जे महिलांना कोणत्या महिलेला पैसे पाठवायचे, कसे कशा पद्धतीने पाठवायचे, फॉर्म ऑनलाईन कसे घ्यायचे, काय नाही, याची सर्व डिटेल आदिती तटकरे मॅडम बालविकास मंत्री आहेत, ज्यांनी लाडक्या बहिणीचं पूर्ण जजमेंट आणि सर्व काही गोष्टीचं नियोजन पद्धत जशा म्हणजे एकही लाडकी बहीण किंवा महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची टोटल म्हणजे त्यांनी काय केली माहिती गोळा करून प्रत्येक महिलेच्या नावानं प्रत्येक हप्ता दिलेला जुलै महिन्यापासून सुरुवात झालेली आहे आणि नोव्हेंबर महिन्यापर्यंत त्यांनी पैसे वाटप सुरुवात केलेली आहे. पण काही महिलेचे पैसे आले नसतील, त्या महिला नाराज आहेत, पण त्यांची नाराजगी आता इथून आता म्हणजे तुम्हाला दूर होणार आहे. म्हणजे उद्या सकाळी सात वाजता या एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. माननीय आदिती तटकरे माननीय आदिती तटकरे मॅडमने, बालविकास मंत्री मॅडमने आपल्या निवडून आल्याच्या नंतर त्यांनी एक विधान केलेलं आहे की बाबा आमच्या जाहीरनाम्यामध्ये दीड हजाराहून एकवीसशे रुपये कशा पद्धतीने दिलेले आहेत आणि आम्ही हा शब्द दिलेला आहे ते आम्ही शंभर टक्के पाळणार आहोत. याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या म्हणजे तुम्हाला या पुढील प्रमाणे आपल्याला माननीय आदिती तटकरे मॅडम काय म्हटलेले आहेत याचं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं. आता हे पुढील प्रमाणे व्हिडिओ.
काँग्रेस पक्षाच्याही आमच्या घोषणापत्रकामध्ये आम्ही पंधराशेचे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार. त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले. तशाच पद्धतीनं आता एकवीसशे तर आहेतच, पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत.
दादा म्हणतायत पत्रकार महोदय, तुम्ही माझे सगळी भाषणं बघा, मी कुठेही म्हणलेलं नाही मी एकवीसशे करणार आहे, पंधराशे रुपये दिले जातील असं पद्धतीने म्हणतायत. आर्थिक परिस्थिती, आर्थिक स्थिती आता महाराष्ट्राची सांभाळायची आहे, सुरुवात केली त्यांना.
<laughs> सगळ्या गोष्टी आर्थिक परिस्थिती सांभाळूनच कुठे ना कुठेतरी केल्या जातील, कारण शेवटी जी योजना आपण आणतो ती राबवली गेली पाहिजे. आज असंही कुठेही माता भगिनींच्या मनामध्ये शंका असता कामा नये की आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत म्हणजे योजना बंद होणार आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ते पावलं उचलायची असतील ते नक्कीच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उचलली जातील.
अदिति जी, बहुत अच्छी जीत आपको मिली है, पार्टी को मिली है, लेकिन अब जिम्मेदारी भी उतनी बढ़ी कि पंद्रह सौ कहा था, अब जिम्मेदारी इक्कीस सौ देने की है लाडली बहनाओं को. क्या वो सारे आर्थिक गणित अब इसे देखा जाए या फाइनेंशियल डिसिप्लिन वो पॉसिबल हो पाएगा?
जी बिल्कुल, जब इतनी बड़ी सफलता जो है वो महायुति को मिली है.
अशा पद्धतीनं नेमके आदिती तटकरे मॅडमने काय म्हटलेले आहे आपण तर तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलाच आहे. पण आता हा आता यांची काय केलेले आहे की बाबा यांचे माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनी नुसतंच आदेश दिलेले आहे की उद्या सकाळी सात वाजता लाडक्या बहिणीच्या अकाउंटला एकवीसशे रुपये टाकायचे आहेत. आणि आदेश या आपल्याला या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला आणि आपल्याला हे न्यूज कशा पद्धतीने हे आपल्याला हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी ट्विटद्वारे किंवा आपल्या एबीपी माझा किंवा जे चॅनल जे असतील त्याच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला एस एम एस दिलेला आहे की बाबा हा अशा अशा पद्धतीने त्यांनी हे केलेले आहे. आता बरेच जणांना प्रश्न पडलेला आहे की बाबा तुम्ही एकवीसशे रुपये तुम्ही टाकणार म्हणतात, पण माननीय शिंदे साहेबांनी नुसताच मुख्यमंत्र्याचा राजीनामा दिलेला आहे. आता राहिला विषय हा की बाबा आता ह्या महायुतीच्या सरकारपैकी ह्या तिघांपैकी कोणता मुख्यमंत्री होईल, का होईल? आणि आता यांच्याबद्दल आता काय केलेलं आहे की बाबा बिहार जे म्हणजे यांनी पॅटर्न राबवलेला आहे की बाबा महायुतीच्या आता बीजेपीच्या एकशे बत्तीस सीटा आहेत. आता यांनी काय केलेलं आहे की बाबा एकनाथ शिंदे साहेबाच्या सत्तावन्न आहेत आणि ह्याच्या एकेचाळीस, म्हणजे सर्व काय केलं माहिती का टोटल यांचं लावून नियोजन. आता नेमके तुम्हाला आता याच्यामध्ये माध्यमातून तुम्हाला असं कोण वाटतंय की बाबा अं, याच्यामध्ये मुख्यमंत्री कोण वाटतंय आपल्याला? माननीय एकनाथ शिंदे साहेब पहिले जे मुख्यमंत्री होते त्यांनी आता नुसताच राजीनामा दिला, हेच पहिलेच मुख्यमंत्री तुम्हाला राहा राहावं वाटतात किंवा माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावं किंवा माननीय शरद आपले अजित पवार साहेब मुख्यमंत्री व्हायला तुम्हाला तुम्ही काय करा माहिती आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करा की बाबा तुम्हाला नेमकं कोणता मुख्यमंत्री हो म्हणजे व्हावं वाटत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचा जिल्हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचा कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याची कमेंट मध्ये बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता की बा तुम्हाला नेमका कोणता मुख्यमंत्री जास्त हे करलाय. म्हणजे आता लाडक्या बहिणीचे पैसे तर तुम्हाला पडणारच आहेत, पण काही काही कारणास्तव त्याचे पैसे रोखले होते. आता माने आता त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी हे घेतलेलं आहे की बाबा आता याच्यामध्ये कसं आहे की बाबा ही सर्व योजना ही ना पूर्णतः ऑनलाईन होती, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही किंवा सरकार बदललेलं नाही. आता फक्त राहिला कोणता शपथविधीचा शपथविधीचा विषय राहिला की बाबा शपथविधीचा तर नंतर तर होणार आहेच. आता फक्त त्यांचा चेहरा नेमकं कोण होणार आहे मुख्यमंत्री काय नाही तुम्हाला नेमकं कळणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता की बाबा तुम्ही कुठून म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला कोणता मुख्यमंत्री या तिन्हीपैकी कोणता व्हावा हे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की बा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत.